सांगली प्रभाग क्रमांक चौदा मध्ये भारतीय जनता पक्षाच्या महिला मोर्चा आघाडी सरचिटणीस माजी नगरसेविका उर्मिला बेलवलकर यांच्या फंडातून महापालिका दवाखाना नंबर सहाचे गेले चाळीस वर्षानंतर नूतनीकरण करण्यात आले. हजारो नागरिक या दवाखान्यात रोज उपचार घेत आहेत. जिथे नागरिकांच्या आरोग्यावर उपचार होत होते त्या दवाखान्याची अवस्था बेकार झाली होती. याचा विचार करून आयुक्त सुनील पवार यांच्याकडून फंड मंजूर करून नूतनीकरण करण्यात आले. तसेच गावभाग रणझुंजार चौक ते संग्राम चौक ते ढवळे तालीमपर्यंतचा रस्ता माजी नगरसेविका उर्मिला बेलवलकर यांच्या फंडातून करण्यात आला. महापालिका शाळा नंबर चार कंपाऊंड वॉल, शाळेसमोर गटार, अंतर्गत काम, खेळणी उद्घाटन सोहळा कार्यसम्राट आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी ज्येष्ठ नेते बिरजे तात्या, दैवज्ञ समाज संस्था अध्यक्ष अनिलदादा गडकरी, डॉक्टर वैशाली शिंदे, डॉक्टर शीतल धनवडे, माजी नगरसेवक युवराज बावडेकर, सुब्राव मद्रासी, स्मिताताई पवार, हनुमंत पवार, माजी नगरसेविका आशाताई शिंदे, पश्चिम मंडळ अध्यक्ष दीपक कर्वे, स्मिता भाटकर, कलावती भोसले, सुनंदा कुलकर्णी, स्मिता रेटरेकर, गीताताई भोसले, रेखाताई पवार, मनीषा कुकडे, शोभा राजमाने, मोहिनी जामदार, उदय बेलवलकर, सचिन कोळी, मोहन जामदार, सचिन पोद्दार, दैवज्ञ सर्व युवक मंडळ अध्यक्ष संदीप पेडणेकर, स्मिता पेडणेकर, सुनीता कुलकर्णी, शाळा मुख्याध्यापिका सुनीता देवके, शिक्षिका आणि विद्यार्थी पालक उपस्थित होते.
नमस्कार, मी प्रभाग चौदा भारतीय जनता पार्टी महिला मोर्चा आघाडी आणि माजी नगरसेविका उर्मिला बेलवलकर. आज या ठिकाणी महापालिका दवाखाना नंबर सहा आज आपले आमदार कार्यसम्राट आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या हस्ते आज महापालिकेचा शाळा दवाखाना नंबर सहाची दुरुस्ती करण्यात आलेली आहे. जवळजवळ गेली चाळीस वर्ष या दवाखान्याची काही दुरुस्ती झाली नव्हती. आपल्याला आयुक्तांनी फंड दिला, त्याबद्दल मी आयुक्तांचे पण आभार मानते, जेणेकरून आज दवाखाना दुरुस्ती करण्यात आलेली आहे. जवळजवळ गाव भाग एरिया, पेठ भाग, परत भारतनगर, रामनगर या ठिकाणातून बरेच पेशंट आपल्या या दवाखान्यात येत असतात आणि दवाखान्याची एवढी डागडुजी डागडुजी करणे महत्त्वाचं होतं आणि आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला होता पेशंटसाठी, त्यामुळे आपण आपल्या फंडातून डागडुजी करून सर्व पूर्ण बिल्डिंग रंगवली, परत आतमधलं सर्व काम केलेलं आहे. आणि महापालिका शाळा नंबर चार आज आज या ठिकाणी पण उद्घाटन झालं. आमदार सुधीरदादा गाडगीळ आणि आपले ज्येष्ठ नेते ता तात्या बिर्जे, परत बाकी सर्व नगरसेवक आणि आपल्या सगळ्या भारतीय जनता पार्टीच्या महिला मोर्चा आघाडीच्या सगळ्या पदाधि पदाधिकारी उपस्थित होत्या. परत शाळेचे शिक्षक, मुलं उपस्थित होते. आपण काही महिन्यापूर्वी या शाळेची दुरुस्ती करून दिली होती. परत आज गेटचं उद्घाटन, परत शाळेत मुलांसाठी खेळणी बसवण्यात आली.
त्याबद्दल सर्व शाळेने आभार मानले आहेत. आणि आज संग्राम चौकमध्ये रस्त्याचं पण उद्घाटन आपले सुधीरदादा गाडगीळ यांच्या हस्ते झालेलं आहे. आजपर्यंत आमचे आमदार म्हणजे आमचे मार्गदर्शक सुधीरदादा गाडगीळ यांच्या फंडातून बरीच कामं ह्या सर्व सांगली, मिरज, कुपवाड शहरात झाली आहेत आणि सर्व नागरिक त्यांच्याबद्दल त्यांचे धन्यवाद मानत आहेत.
आज रोजी आमच्या महानगरपालिका शाळा नंबर चार सांगली इथं अ, शाळा खेळण्यांचं जे खेळणी मुलांसाठी बसवली होती त्याचं आणि वॉल कंपाऊंड पडत आलेली आहे, नादुरुस्त आहे, त्याचं भूम- अ, उद्घाटन झालेलं आहे की ते वॉल कंपाऊंड नवीन बांधण्यासाठी आमदार सुधीरदादा गाडगीळ, उर्मिलाताई बेलवलकर आणि सर्व अ, नगरसेवक यांच्या उपस्थितीत, पालकांच्या उपस्थितीत हे उद्घाटन झालेलं आहे. यापूर्वी सुद्धा शाळेची रंगरंगोटी, खिडक्या दुरुस्ती, स्टेज दुरुस्ती अशी महत्वाची जी कामं होती ती सगळी झालेली आहेत. टॉयलेट्स, बाथरूम दुरुस्त झालेले आहेत आणि आता सध्या अगदी महत्वाचा प्रश्न आहे तो पाण्याचा आहे आणि ते पाण्याचं सुद्धा काम आपण काहीतरी मार्ग काढून देऊ असं अ, आमदारांनी आता सांगितलेलं आहे. त्या दृष्टीनं खरोखरच ते मार्ग काढतील असा आम्हा सग- सगळ्यांना विश्वास आहे.